सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी.
आमच्या इथे असेल, हे गुंडगिरीची भाषा करतात, पैशाचा वापर करतात, लोकशाही धोक्यात आणता हे आणि संविधान वाचला म्हणणारे हेच. त्याच्यामुळे आदरणीय मोदीजी एकमेव पंतप्रधान आहे ज्यांनी संविधानाचं दर्शन घेऊन मग संसदेत एंट्री केली. आणि त्याच्यामुळे येत्या 20 तारखेला महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, आपल्या सगळ्यांना एक सुदृढ समाज बनवण्यासाठी आणि माझ्या माता भगिनींच्या सुरक्षिततेसाठी कमळाच्या समोरील बटन दाबावं आणि आदरणीय देवेंद्रजींच्या सरकारला आशीर्वाद द्यावा ही मी नम्र विनंती करतो. मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राहुल भाऊ.